नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पाऊस जोरात सुरू आहे, तर भजी आणि चटणी असा बेत केलेला आहे. तर आधी आपण चटणी करून घेऊया. चटणीसाठी मी कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना, खोबरं, सुकं खोबरं आणि मीठ आणि काळं मीठ, 2 मिरच्या एवढं घातलं. चटणी करून घेतली आणि त्याच भांड्यात चटणी काढून ठेवली. त्याच भांड्यात मी मक्याचे दाणे घालत आहे. त्यातसुद्धा मिरची, मीठ आणि पोहे घातले. कढीपत्ता, कोथिंबीरसुद्धा घातली आणि मिक्सरमधून फिरवून घेतलं आणि आता भजी तळून घेते. पावसाळा म्हटलं की पावसाळ्यात भजी खायला खूप छान वाटतं. जेव्हा पाऊस येतो ना, पाऊस सुरू आहे आणि आपण भजी खात आहोत, आहा हा, काय मजा येते ना. फक्त मक्याचीच भजी जर केली ना तर ती खूप ठिसूळ होतात, म्हणून त्यात एकतर तांदळाचं पीठ घाला 1-2 चमचे किंवा मग पोहे घाला, पण काहीतरी घालावंच लागतं. आणि सोबतीला चहा. भजी आपण खूप प्रकारची करतो, जसं कांदा भजी, बटाटा भजी, मका भजी, पालक भजी. तर असे कुठलीही भजी केली तरी या दिवसात खूप छान वाटतात. गरम गरम भजी आणि चहा खायला मजाच येते.